समाजातील वंचित घटकांना विकासाच्या प्रवाहात आणण्याची खासदार विखेंची भूमिका, कोरडे. विरोली येथे सभामंडप भूमिपूजन संपन्न. शासनाच्या विविध योजनांचा लाभ समाजातील वंचित घटकांपर्यंत पोहोचवून त्यांना विकासाच्या प्रवाहात आणण्याची खासदार डॉक्टर सुजय विखेंची भूमिका असून आम्ही ही भूमिका प्रामाणिकपणे बजावत असल्याचे मत भाजपा कार्यकारिणी राज्य सदस्य विश्वनाथ दादा कोरडे यांनी केले. पारनेर तालुक्यातील विरोली येथील मोरे वस्ती जायकडा येथे सामाजिक न्याय सन दोन हजार बावीस तेवीस निधी अंतर्गत सभामंडप भूमिपूजन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी पारनेर तालुका भाजपाचे अध्यक्ष राहुल पाटील शिंदे, शहराध्यक्ष किरण कोकाटे, अर्जुन नवले, वडनेर हवेलीचे सरपंच लहू भालेकर, सचिन भागवत, पंढरीनाथ भागवत, बाबाजी गाडगे, कोंडिबा मोरे, बाबाजी मोरे, धनाजी मोरे, पन्हाजी मोरे, प्रथमेश मोरे, प्रणव मोरे, सुनीता मोरे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. श्री कोरडे पुढे बोलताना म्हणाले की सामाजिक परिवर्तनाची जाण आणि भान असणारा विखे परि परिवाराने नेहमीच सामाजिक बांधिलकी जपली म्हणून विरोली या ठिकाणी डोंगरी भागातील वस्तीमध्ये हा सुंदर सभामंडप उभा राहतोय याचे समाधान वाटते. यापुढील काळातही सर्वसामान्य जनतेची कामे करत राहण्याचे आदेश आम्हाला खासदार विखे पाटलांचे आहेत. राहुल पाटील शिंदे यांनी उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. विरोलीचे माजी सरपंच प्रभाती मोरे यांनी प्रास्ताविक करून खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या सह उपस्थितांचे आभार मानले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे पारनेर प्रतिनिधी संजय मोरे यांनी.
अर्जुन नवले आणि कानूरची मित्रमंडळी, त्याचबरोबर या गावच्या सरपंच ज्यांची याच्यात प्रमुख भूमिका राहिलेली आहे त्या प्रभाती मोरे आणि त्यांचे सर्व इथले नातेवाईक आणि घरातलीच मंडळी आहेत सगळी. प्रत्येक वस्तीवर शासनाच्या सुविधा निर्माण करण्याचं, विशेषतः समाज कल्याण विभागाच्या निमित्ताने. आता या विभागाचं जर आपण सगळं परिसर पाहिला तर अत्यंत दरीखोरीत असणारी ही वस्ती आहे. अशा वस्तीच्या ठिकाणी वेगवेगळ्या सुविधा पोहोचवणं खासदार साहेबांची ही प्राथमिकता राहिलेली आणि त्या प्राथमिकतेतूनच या वस्तीला हा आज समाज कल्याण विभागातून दहा लाख रुपये किमतीचा सभामंडप यांच्या सार्वजनिक वापरासाठी आणि रोजच्या वेगवेगळ्या होणाऱ्या छोट्या छोट्या कार्यक्रमांसाठी या सभामंडपाची इथे सोय माननीय खासदार साहेब सुजय विखे यांच्या माध्यमातून झालेली आहे. मी या सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून माननीय खासदार साहेबांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि या विकासाची घोडदौड अशीच चालू राहील अशी ग्वाही मी या सगळ्या ग्रामस्थांना देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय आमदार खासदार माननीय सुजयदादा विखे पाटील यांच्या निधीमधून आज मोरे वस्ती जायकडा विरोली येथे भरघोस असा दहा लाखाचा निधी दादांनी एका शब्दावर दिला. कारण सगळ्या घटकामध्ये कुठलाही घटक वंचित राहता कामा नये ही दादांची प्रामुख्याने भूमिका. आणि या वस्तीचं सांगायचं विशेष म्हणजे दऱ्याखोऱ्यात लपलेली वस्ती. येथे कुठलाही सार्वजनिक कार्यक्रम असेल, वैयक्तिक घरगुती कार्यक्रम असेल तर कुठे कार्यक्रम करायला जागा नव्हती. आणि आम्ही दादांकडे विश्वनाथदादा कोरडे यांच्या माध्यमातून आम्ही दादांकडे मागणी केली. दादांनी क्षणाचाही विलंब न लावता दिलेल्या अर्जावर लगेच स्वाक्षरी करून आमचा सभामंडपही मंजूर केला. तर मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने, माझ्या मोरे वस्तीच्या वतीने दादांचे दादांना खूप खूप असे धन्यवाद देते. आणि दादांना सांगते की आमचा रस्त्याचा जो प्रश्न आहे तोही या मार्गातून माध्यमातून तुम्ही मार्गी लावतात ह्याच अपेक्षाने आम्ही तुमच्या पाठीमागं सदैव आहोत आणि असणार आहोत. ही सर्व माझ्या मोरे परिवाराच्या वतीने दादांना ग्वाही देते. आणि पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि मोरे वस्ती जायकडाच्या वतीने सुजयदादा विखे यांचे मनपूर्वक असे आभार व्यक्त करते. धन्यवाद.